नमस्कार मित्रांनो. कोथरूडचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्राच्या सरकारमधील वरिष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा यांच्या नावाचा उपहास करताना विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून आणि खास करून चार वर्षापूर्वी अजितदादा पवारांकडून त्यांचा चंपा असा उल्लेख केला गेला. इतरांनीही केलेला आहे, चंद्रकांत पाटील. आणि त्यांचं म्हणणं होतं की माझ्या नावाचा उल्लेख लोक अ प करतात, ए पी, तसंच त्यांच्या नावाचा उल्लेख चंपा केलं तर त्यात काय बिघडलं कुठे? त्याच्यावरनं मागे वाद निर्माण झाला होता. हे खरं आहे की चंद्रकांत पाटील यांची इनिशियल्स एकत्र केली तर चंपा असा शब्द तयार होतो आणि त्याच्यातनं त्या व्यक्तीला कमी दाखवण्याचा किंवा त्याचा उपहास करण्याचा प्रयत्न केला जातो. पण चंद्रकांत पाटील या नावाचा दुसरा माणूस आज भारत पाकिस्तान लढाईतला एक महत्त्वाचा सेनापती म्हणून मोदी त्यांच्याकडे आज बघतायत. त्यांचंही नाव चंद्रकांत पाटील आहे, चंद्रकांत रघुनाथ पाटील, पण ते सी आर पाटील या नावाने ओळखले जातात. ते जलशक्ती मंत्री आहेत आणि जर सिंधू करार भारताने तोडला असेल आणि सिंधू आणि तिच्या उपनद्यांचं पाणी पाकिस्तानला जाणारं पाणी तोडायचं असेल तर त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका कोणाची असणार आहे तर ती चंद्रकांत रघुनाथ पाटील उर्फ सी आर पाटील यांची असणार आहे. आज जर अमित शहा नरेंद्र मोदींचा उजवा हात असतील तर चंद्रकांत पाटील मोदींचा डावा हात आहे. चंद्रकांत पाटील म्हणजे सी आर पाटील यांनी अपार कष्ट घेत हा लौकिक कमावलेला आहे. कोणाच्या कोणत्या घराण्यात जन्मलो म्हणून किंवा कोणाच्या वशिल्याने ते हे प्राप्त केलेलं नाही आहे. गुजरात भाजपाचा मराठी अध्यक्ष, जे आत्तापर्यंत इतिहासात कधी घडलं नव्हतं, आणि नुसते प्रदेशाध्यक्षच झाले नाहीत तर भाजपाला रेकॉर्ड विजय मिळवून देणं, कोविडच्या काळात भाजपाचं सरकार असताना आणि विजय रुपाणी मुख्यमंत्री असताना, जे अमित शहांच्या अतिशय जवळचे म्हणून ओळखले जात होते, असं म्हटलं जात होतं की गुजरात सरकारच्या रुग्णालयांमध्ये रेमडेसिवीर आणि इतर गोष्टी मिळत नव्हत्या, त्या भाजपाच्या कार्यालयामध्ये मिळत होत्या. आणि त्याच्या मागचं जर कोणतं कारण असेल तर ते सी आर पाटील यांचं नियोजन आहे.
आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी जर कोणाकडे असणार आहे तर ती सी आर पाटील यांच्याकडे असणार आहे. कारण मी गेले दोन दिवस पाकिस्तानी यूट्यूब चॅनल बघतोय की हे कशा प्रकारे घेत आहेत. भारताने जे सिंधू नदी वाटप करार तहकूब केलेला आहे त्याच्याकडे पाकिस्तानी यूट्यूबर, पाकिस्तानी पत्रकार कशा प्रकारे बघतायत आणि ते सगळेजण या भारताच्या कृतीकडे एक पोकळ धमकी म्हणून बघतायत. याचं कारण त्यांना असं वाटतंय की नदीवर धरण बांधायचं, बंधारे बांधायचे तर हे दहा पंधरा वर्षाचं काम आहे, पुढच्या दहा पंधरा दिवसात काही होणार नाही. आपल्याला आठवतंय ना, महाराष्ट्रात पंधरा वर्षामध्ये सत्तर हजार कोटी खर्च झाल्यावर तो घोटाळा नव्हता, आता असं महाराष्ट्रात सरकारच्या तपासात पुढे आलेलं आहे. पण सत्तर हजार कोटींचा खर्च करून सिंचनाची क्षमता शून्य पॉईंट एक टक्के वाढली होती. म्हणजे सिंचन झालंच नव्हतं. अनेक ठिकाणी अर्धवट धरणं, अर्धवट बंधारे, अर्धवट कालवे असं बांधून त्याचा उपयोग काही झाला नव्हता. आणि त्यामुळे पाकिस्तानला असं वाटतंय की भारताची कामगिरी सिंचन क्षेत्रात ही अशाच प्रकारची आहे, पैशापरी पैसा खर्च होईल पण सिंधू नदीचं पाणी काही अडणार नाही. म्हणूनच बिलावल भुत्तो भारताला धमकी देताना म्हणतो की या एक तर नदीचं पाणी वाहील नाही तर रक्त वाहील. आणि म्हणून म्हणलं की पाकिस्तानही चंद्रकांत पाटलांना चंपा समजतंय, पण चंद्रकांत रघुनाथ पाटील काय आहेत ते त्यांना लवकरच लक्षात येईल. सी आर पाटील यांचा जन्म महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातला, म्हणजे तेव्हा महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्य नव्हती, एकच संयुक्त मुंबई प्रांत होता. त्यांचे वडील पोलीस दलात होते. आणि गुजरातमध्ये मला नेहमी जाणवतं, नेहमी मी जातो गुजरातमध्ये, बरेचदा पोलीस, किमान पोलिसांचे जे गाड्यांचे चालक असतात ते बरेचदा मराठी असतात. म्हणजे गुजरातमध्ये पोलीस अधिकारी, पोलीस हे ह्या सगळ्या उत्तर महाराष्ट्रातनं तिकडे सेटल झालेले किंवा असे हे असतात आणि ते मराठी बोलणारे असतात. त्यापैकीच बहुतेक सी आर पाटलांचं कुटुंब असावं. त्यांचे वडील पोलिसात होते, ते स्वतः पोलिसात कॉन्स्टेबल म्हणून कामाला लागले आणि मग कॉन्स्टेबल म्हणून तेरा वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हा एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धाचा काळ होता. तेव्हाच नरेंद्र दामोदरदास मोदी यांचा देखील भाजपामध्ये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून भाजपामध्ये प्रवेश झाला होता. ते गुजरात भाजपाचे महासचिव, जनरल सेक्रेटरी होते. आणि एका प्रकारे नरेंद्र मोदी आणि सी आर पाटील, नरेंद्र मोदी हे जनरल सेक्रेटरी होते आणि सी आर पाटील एक कार्यकर्ता म्हणून, म्हणजे त्यांचं कार्यक्षेत्र हे सुरत, नवसारी या भागातलं होतं आणि त्यात त्यांनी बूथ लेवलला काम सुरू केलं. केशुभाई पटेल मुख्यमंत्री असताना त्यांना त्यांचा उत्कर्ष झाला आणि मग नरेंद्र मोदींनी त्यांना हेरलं आणि त्यांची पुढे प्रगती झाली.
आणि पक्षाचं काम करत करत बूथ लेवलला विस्तार करत करत ते केशुभाई पटेल मुख्यमंत्री असताना गुजरात सरकारच्या ज्या सरकारी कंपन्या आहेत त्याच्यात संचालक वगैरे म्हणून त्यांची नियुक्ती झाली. आणि पुढे नरेंद्र मोदी मुख्यमंत्री झाल्यावर चंद्रकांत रघुनाथ पाटील, सी आर पाटील दोन हजार नऊ साली पहिल्यांदा नवसारी मतदारसंघातून उभे राहिले. मोदींचं त्याच्या आधीचं कार्यक्षेत्र हे दक्षिण गुजरात म्हणजे बडोदा आणि हा सगळा भाग, पंचमहाल हा मोदींचा भाग होता. आणि सी आर पाटील यांच्याकडे खऱ्या अर्थाने दक्षिण गुजरात म्हणजे सुरत, नवसारी हा सगळा भाग आहे तो सी आर पाटील यांच्याकडे होता. आणि दोन हजार नऊपासनं ते सातत्याने लोकसभेच्या निवडणुका लढत आहेत आणि जिंकत आहेत आणि नुसत्या जिंकत नाही आहेत तर विक्रमी मतदान घेऊन जिंकत आहेत. म्हणजे त्यांचं मार्जिन कायम साडेपाच लाख, साडेसहा लाख अशा मार्जिननी ते निवडणुका जिंकत आहेत. देशात सगळ्यात मोठे विजय आणि सातत्याने विजय मिळवणं या दोन्ही गोष्टी सी आर पाटील यांनी साध्य केलेल्या आहेत. सी आर पाटील यांची ताकद जर कुठली असेल तर ती जमिनीवर उतरून काम करणं. फेसबुक लाईव्ह वगैरे त्यांनी कधी केलं नाही. बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना एकत्रित करणं, एक एक जिल्हा त्यांनी भाजपाचा जोडला, भाजपाचं तिथे कार्यक्षेत्र तयार केलं. खासदारकीच्या काळातच त्यांनी आपलं office I S O certification म्हणजे आणि त्याच्याबरोबर तंत्रज्ञानाचाही वापर हा त्यांचा विशेष गुण म्हणून ओळखला जातो. म्हणजे एकीकडे बूथ लेवलला काम करायचं, कार्यकर्त्यांची वैयक्तिक संपर्क साधायचा आणि दुसरीकडे तंत्रज्ञानाचाही प्रभावी वापर करायचा आणि याच्यातनंच त्यांनी स्वतःचं नाव तयार केलं. गुजरातमध्ये लक्षात घ्या राजकारण कसं आहे ते, तिथे पाटीदार समाजाची प्रचंड ताकद आहे, पटेल समाजाची. आणि बरेचदा असं होतं की पटेल विरुद्ध इतर काही प्रॉमिनंट जाती यांच्यामध्ये गुजरातमध्ये संघर्ष होता भाजपाच्याही सुरुवातीच्या काळात. हे सुरुवातीला केशुभाई पटेल मुख्यमंत्री होते, त्याच्या आधी चिमणलाल पटेल मुख्यमंत्री होते, पण त्याही काळात पटेल विरुद्ध नॉन पटेल अशा प्रकारचा संघर्ष होता. नंतरच्या काळात ते आपल्याला तसं दिसतं. आणि त्यामुळे जो प्रयोग नरेंद्र मोदींच्या बाबतीत केला गेला होता की नरेंद्र मोदींना मुख्यमंत्री नेमलं, ते गुजरातमधल्या कोणत्याही एका मोठ्या जातीतनं, ताकदवान जातीतनं येत नाहीत, तरी त्यांना मुख्यमंत्री केलं. एका प्रकारे सी आर पाटील यांनाही भाजपाचं प्रदेशाध्यक्ष करण्याचं काम, गुजरातचं प्रदेशाध्यक्ष करण्याचं काम त्यांच्या याच पार्श्वभूमीमुळे झालं असावं. कारण ते मराठी भाषिक आहेत, पण तरी ते गुजराती, हिंदी, इंग्रजी सगळ्या भाषा चांगल्या बोलतात, पण मूळचे ते महाराष्ट्रातले आहेत आणि त्यामुळे गुजरातमधल्या कास्ट फॅक्टरमध्ये पाटील हे नाव फारसं कोणाच्या मध्ये येणारं नसावं. पण ही वस्तुस्थिती आहे की जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊन दिल्लीला गेले आणि त्याच्यानंतर गुजरातमध्ये मुख्यमंत्री कोणाला करायचं, तेव्हा एक गट होते की आनंदीबेन पटेल यांना मुख्यमंत्री करण्यात आलं, पण त्यांना नंतर त्यांच्यात आणि भाजपाच्या अन्य नेत्यांमध्ये वाद निर्माण झाले आणि मग त्यांना राज त्यांचा राजीनामा झाला आणि त्याच्यानंतर मग विजय रुपाणी जे अमित शहांच्या जवळचे होते त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. विजय रुपाणी पुन्हा जैन समाजाचे होते, म्हणजे तसं गुजरातमधल्या एक मायनॉरिटी कास्ट किंवा मायनॉरिटी समाजाचे ते प्रतिनिधी होते आणि त्याच्यामुळे जेव्हा असे मुख्यमंत्री असतात तेव्हा त्यांच्याविरुद्ध राज्यातल्याच इतर तगड्या जातीचे लोक, नेते, ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं असतं, ज्यांना सत्ता हवी असते, ते काहीतरी कटकारस्थानं करू शकतात. आणि मग नैसर्गिकरित्या असे जे मुख्यमंत्री असतात ते प्रशासनाच्या साह्याने, I A S officer, I P S ऑफिसरच्या साह्याने शासन व्यवस्था चालवतात. तसाच प्रयत्न विजय रुपाणींनी केला. काही काळ ही गाडी चांगली चालली, पण कोविडच्या काळात ही गाडी घसरली. आणि कोविडच्या काळात कारण जे सगळे सनदी अधिकारी असतात ते तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात, पण ती उत्तरं रस्त्यावर तशी परिस्थिती असते का नाही याची त्यांच्याकडेही पूर्णतः जाणीव नसते. आणि जेव्हा तुम्ही अशा अधिकाऱ्यांवर विसमता तेव्हा कधी कधी काम खूप वेगात होतं. पण अनेकदा असं होतं की राज्याच्या नेत्याचा प्रशासनाच्या वर अवलंबित्वामुळे जनतेशी संबंध तुटतो आणि कोविड काळात हे सगळ्यात ठळकपणे समोर आलं. कोविडच्या काळात असंच झालं की सगळी उत्तरं तयार असल्यामुळे की आम्ही इथे इतके हजार बेड तयार केलेले आहेत, इतके हजार कोविड सेंटर बांधलेली आहेत, इतक्या लोकांना फुकटचं म्हणजे यांना जेवण दिलं जातं आहे, सगळे आकडेवारी तयार असते. पण गुजरातमध्ये जनतेला कोविडच्या पहिल्या लाटेत खूप मोठा धक्का बसला आणि त्याचे व्हिडिओ सगळे व्हायरल झाले आणि एका प्रकारे सूत्र सगळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असलेले दोन हजार अठरा साली चंद्रकांत रघुनाथ पाटील, सी आर पाटील यांना भाजपाचं तिकडे प्रदेशाध्यक्ष केलं आणि ते प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यावर त्यांनी सगळी व्यवस्था आपल्या हातात घेतली. आणि एका प्रकारे कोविडच्या काळात असं चित्र होतं की ते गुजरातमध्ये भाजपचंच सरकार आहे, पण सगळी ताकद आहे. कोविडच्या काळात जर तुम्हाला कुठलीही मदत हवी असेल तर ती तुम्हाला भाजपाच्या कार्यालयात मिळते. महाराष्ट्र भाजपात अशी क- परिस्थिती कधी येणार आहे मला अपेक्षा आहेत, खूप अपेक्षा आहेत, पण जाऊ दे, त्या व्यक्त करणं नुसता बडबलेपणा न करता प्रत्यक्षात काम होणं, लोकांची कामं होणं, ते जर कोणाकडनं शिकायचं असेल संपूर्ण देशभरात तर ते सी आर पाटील यांच्याकडनं शिकलं पाहिजे. आणि मग दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपाला फटका बसला होता. पाटीदार आंदोलनामुळे भाजपा म्हणजे ती निवडणूक नरेंद्र मोदींच्या भावनिक आवाहनामुळे भाजपा जिंकली होती, पण भाजपाला धक्का बसला होता आणि गुजरातमध्ये भाजपा हरू शकते अशी भीती निर्माण झाली होती. आणि तेव्हा सी आर पाटील यांनी एका प्रकारे प्रतिज्ञा केली की मी भाजपाला एकशे ब्याऐंशी पैकी एकशे ब्याऐंशी जागा मिळवून देईन. आणि त्या पद्धतीने त्यांनी कार्यकर्त्यांचं जाळं उभं केलं, संघटनात्मक काम केलं, साम दाम दंडभेद सगळ्या मार्गांचा अवलंब केला.
आणि दोन हजार बावीसच्या निवडणुकीत भाजपाला एकशे छप्पन्न का काहीतरी जागा, म्हणजे प्रचंड बहुमत गुजरातमध्ये आणून दिलं आणि काँग्रेसला अक्षरशः त्यांनी गुजरातमध्ये नामशेष करून दाखवलं. आणि त्यामुळे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आपल्यावरील विश्वास सार्थ ठरवला. त्याची परिणिती अशी झाली की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर जिथे त्यांनी पुन्हा महत्त्वाची भूमिका बजावत गुजरातमध्ये भाजपाला सव्वीसपैकी पंचवीस जागा आणून दिल्या. गुजरातमध्ये तोपर्यंत दोन निवडणुका सव्वीसपैकी सव्वीस जागा मिळत होत्या, पण चोवीस साली जी एक अँटी इन्कम्बन्सीचं चित्र तयार झालं होतं संविधानातील बदल वगैरे या सगळ्या गोष्टीमुळे, त्याच्यात भाजपाला पंचवीस जागा सी आर पाटील यांच्या परिश्रमांमुळे मिळाल्या आणि त्याच्यातलं जलशक्ती मंत्रालय नरेंद्र मोदींनी सी आर पाटील यांच्याकडे दिलं. जलशक्ती मंत्रालय हे एका प्रकारे नरेंद्र मोदींचं स्वप्न होतं, कारण गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या क्षेत्रात प्रचंड काम केलं होतं. नर्मदा नदीचं पाणी सरदार सरोवर धरण झाल्यावर ते पाणी सौराष्ट्र आणि कच्छला नेणं ही सोपी गोष्ट नव्हती, पण ते मोदी सरकारने तेव्हा करून दाखवलं होतं. केंद्र सरकारमध्ये पाणी हा विषय म्हणजे मुख्यतः राज्यांच्या अखत्यारीत ते सिंचन धरण सिंचन धरण वगैरे ज्या केंद्रीय योजना आहेत ते मुख्यतः केंद्र सरकारकडे आहे आणि त्याच्यामध्ये केंद्र आणि राज्य आणि राज्य आणि राज्य यांच्यामध्ये पाणी वाटपाचा जो विषय असतो तो सोडवण्यासाठी जसं कौशल्य लागतं तसं भारतात ज्या प्रकारे नितीन गडकरींनी किंवा आता अश्विनी वैष्णव यांनी पायाभूत सुविधांचं मोठं जाळं उभं केलं केलेलं आहे तशापैकी तशा प्रकारे आता पाण्याच्या क्षेत्रातही करणं अतिशय आवश्यक होतं. गजेंद्र सिंग शेखावत सुरुवातीच्या काळात मंत्री होते, तेही कार्यकुशल मंत्री होते, पण जो धडाका पाहिजे कामाचा, कारण जमिनीवर नदीजोड प्रकल्प राबवणं किंवा कालवे काढणं आणि या सगळ्यासाठी लागणारा खर्च आठवतंय ना, महाराष्ट्रात पंधरा वर्षात शून्य पॉईंट एक टक्के सिंचन क्षमता वाढली होती. कारण हे क्षेत्र असं आहे की ज्याच्यात ठेकेदारांचं प्रेम, ठेकेदारांशी मैत्रीपूर्ण संबंध होणं स्वाभाविक आहे आणि एकदा तुम्ही ठेकेदारांच्यात रमलात की काम होतं का नाही होत हे तुम्हाला कळत नाही. आणि अशा ठिकाणी जर हर घर ज नल का जल जी योजना आहे ती वॉर फुटिंगवर पूर्ण करण्यासाठी सी आर पाटील यांच्यासारख्या माणसाची गरज होती. त्यांनी दोन हजार चोवीसपासून म्हणजे आता जेमतेम एक वर्ष त्यांना पूर्ण होतं आहे मंत्री म्हणून, पण त्यात त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे. केरळ आणि पश्चिम बंगाल, आणि ते स्वाभाविक आहे कारण तिथे ज्या प्रकारची सरकारं बसलेली आहेत त्यामुळे ही दोन राज्य वगळता बाकी सगळ्या राज्यांमध्ये नळाच्या जोडण्या प्रगतीपथावर म्हणजे एका प्रकारे पूर्ण झाल्याच्या त्या जवळ आलेल्या आहेत. सी आर पाटील यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी नवसारी जिल्हा हा पहिला, देशातला पहिला स्मोक फ्री डिस्ट्रिक्ट, म्हणजे सगळ्या त्यांनी तेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नव्हते, पण नवसारी जिल्ह्यात ज्या चुली म्हणजे त्या सगळ्या बंद केल्या आणि त्याच्या जागी कुकिंग गॅस किंवा सौर शेगड्या लोकांना पुरवल्या आणि दोन हजार तेरा साली देशातला पहिला जिल्हा. आणि त्यामुळे एखादी गोष्ट पूर्ण कशी करायची हे सी आर पाटील यांना चांगलं माहिती आहे. त्यांच्या याच ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग जलशक्ती मंत्रालयात होतोय. आता पुन्हा विषयाकडे येऊया, कारण म्हणलं हे पाकिस्तानच्या विषयावरनं सी आर पाटील यांचं चरित्र सांगायची काय गरज होती, कारण एरवी कोणालाही मराठी मळा मराठमोळा मराठमोळा करणारी मराठी माध्यमं, इथेही सी आर पाटील हा तसं बघायला गेलं तर मराठी माणूसच आहे, पण त्यांच्याबद्दल कधी फारसं बोलताना मला मराठी माध्यमातलं कोणी आढळलं नाही. आणि म्हणून म्हटलं की ठीक आहे, त्यांना जर जमत नसेल, त्यांना जर झेपत नसेल तर आपण करावं, आणि म्हणून हा व्हिडिओ केला. पण ही गोष्ट खरी आहे की सिंधू नदी पाणी वाटप करार होता आणि त्याच्यात एकोणीसशे साठपासून हा करार होता आणि त्याच्यातलं तीन नद्यांचं पाणी मुख्यतः पाकिस्तान वापरणार आहे. तर तिथे आता आपल्याला त्या नद्यांचं पाणी अडवायचं तर ही सोपी गोष्ट नाही आहे. त्या गोष्टीला ज्याला काय म्हणतात पारंपरिकदृष्ट्या विचार केला तर दहा वर्ष पंधरा वर्ष लागू शकतात, पण तिथे सी आर पाटील यांनी तो निर्धार केलेला आहे की पाकिस्तानचं पाणी तोडणार म्हणून तोडणार. आणि त्याच्यासाठीही नवीन तंत्रज्ञान आहेत, नवीन योजना आहेत, ज्याला चतुराईच्या योजना असतात की पाणी कसं वळवायचं नद्यांचं. महाराष्ट्र याच्यात दांडगा अनुभव आहे, नद्यांचं पाणी कसं वळवायचं, कसं चोरायचं, याच्यातला प्रचंड अनुभव महाराष्ट्राकडे आहे, पश्चिम महाराष्ट्रात तर तो खूपच आहे. आणि त्यामुळे या सगळ्या हातखंड्यांचा वापर आता आपल्याला पाकिस्तानबरोबरच्या लढाईत करावा लागणार आहे. आणि हे घोषणा भारताने केली, याच्यात फक्त पाकिस्तानची तांत्रिकदृष्ट्या युद्ध पुकारायचा हा विषय नव्हता, पण एकदा तुम्ही घोषणा केली की तुम्हाला रिझल्टही द्यायला पाहिजे. जर तुम्ही रिझल्ट दिले नाहीत तर लोक तुम्हाला वेड्यात काढतात. ते जर रिझल्ट हवे असतील तर तुम्हाला तिथे काम करणारा माणूस पाहिजे. आणि नरेंद्र मोदींना माहिती आहे की इथे काम करणारा माणूस आपण बसवलाय, आणि त्यामुळेच आज सी आर पाटील एका प्रकारे अमित शहा जसे नरेंद्र मोदींच्या विश्वासाचा माणूस, म्हणजे एकदम उजवा हात नरेंद्र मोदींचा, तसाच सी आर पाटील देखील अनेक वर्ष गेली. म्हणजे गुजरातमध्ये ते प्रदेशाध्यक्ष आणि विजय रुपाणी मुख्यमंत्री असताना विजय रुपाणींचा जेवढा मोदींशी संपर्क नव्हता तेवढा सी आर पाटील यांचा रोज मोदींना फोन कॉल असायचा. आणि त्यामुळे गुजरातमध्ये काय चाललं हे मुख्यमंत्र्यांना माहिती नसायचं, पण प्रदेशाध्यक्षांना माहिती असायचं. अशी परिस्थिती तुम्हाला महाराष्ट्रात वगैरे संबंधच नाही काही, पण इतर कुठल्या राज्यात ती दिसणार नाही. आणि त्यामुळे सी आर पाटील यांच्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत. पाकिस्तान जर त्यांना चंपा समजणार असेल तर चंप समजू दे, पण प्रत्यक्षात सिंधू नदीचं पाणी जर वळवायचं असेल तर काम करणारा माणूस जर कोणी असेल तर तो सी आर पाटीलच असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.